बघा, आज मूक मोर्चा होता पण तो इथे येईपर्यंत होता. त्यामुळं एवढं मूक जर आपण राहिलो तर आपला आवाज शासनापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळं एकच मिशन, हात वर जाऊ दे, एकच मिशन, एकच मिशन, टीईटी रद्द, टीईटी रद्द, संच मान्यतेचा आदेश, संच मान्यतेचा आदेश. एक मिनिट, सगळ्यांनी हात वर करायचा आहे. सगळ्यांनी हात असाच आपली वज्रमूठ ठेवूया. बघा, कृपया सगळ्यांना विनंती आहे, आवाजाची मर्यादा आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी जरा शांत राहिला तर आमचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवता येतील. लेडीजनी जरा हात वर करायला, तुमचा पण उद्या पेपरला फोटो येणार आहे. पत्रकार बांधवांना विनंती आहे, आमचा नाही आला तरी त्यांचा यायला पाहिजे. हा, पुन्हा एकदा एकच घोषणा देतो, एकच मिशन, टीईटी सक्ती, टीईटी परीक्षा, संच मान्यतेचा काळा आदेश. धन्यवाद. प्रथमतः सांगली जिल्ह्यातील तमाम प्राथमिक, खाजगी प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना या ठिकाणी सर्व संयोजन समितीच्या वतीनं वंदन करतो. आज आपण या ठिकाणी जे जमलेलो आहोत ते मला या ठिकाणी पत्रकार बांधवांनाही सांगायचं की शिक्षकांचा मोर्चा म्हटलं जात आहे, पण हा मोर्चा शिक्षकाचा नाही, हा मोर्चा शिक्षणाचा मोर्चा आहे आणि शिक्षण वाचवण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. दोन चार शिक्षक सेवेतून कमी झाले का आले काय, भारताला इतका परिणाम होणार नाही, पण या शिक्षणाची गंगा ग्रामीण भागापर्यंत या पुरोगामी महाराष्ट्रात अनेक लोकांनी नेली. रयत शिक्षण संस्था असेल, स्वामी विवेकानंद संस्था असेल, आणि ती जे शिक्षण महर्षी असणारी मंडळी आहेत त्यांनी जो उदात्त हेतू ठेवला होता की ग्रामीण भागातील बहुजनांचा मुलगा शाळेत आला पाहिजे आणि शिकला पाहिजे, मग त्या हेतूला कुठे जर हरताळ फासला जातोय का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी शाळा बंद ठेवून रस्त्यावर उतरलेलो आहे, हे सांगावं लागेल. हे आंदोलन केवळ शिक्षकाचं नाही, हे आंदोलन विद्यार्थ्यांचं आहे, पालकांचं आहे. कारण बघा, अनेकांना वाटतं की टीईटी परीक्षा आपल्याला सक्तीची केल्या म्हणून हा आपण मोर्चा काढलाय. मला विचारायचं इथल्या सगळ्यांना, टीईटीची सक्ती, टीईटी परीक्षा आपल्याला लागू केली का? लागू केल्या? आम्हाला लागू केले नाही, आता फक्त निर्णय झालाय आणि त्याबद्दल आम्ही इतके काळजीत नाही. आम्हाला माहित आहे, आम्हाला सेवेत घेताना शासनानं सर्व अटी शर्तीची पूर्तता करूनच घेतलेला आहे. मी ज्यावेळी डीएड झालो, तुम्ही ज्यावेळी झाला, मला सांगा, एखादा डॉक्टर ज्यावेळी एमबीबीएस उत्तीर्ण होतो त्यावेळी नीट घेतली जाते का एमबीबीएस ला जायच्या आधी नीट घेतली जाते? आणि मग नुसता नीट परीक्षा पास झाला की तो ऑपरेशन करायला आणि इंजेक्शन करायला पात्र ठरतो? त्याला पूर्ण कोर्स करायला लागतो, व्यावसायिक पात्रता घ्यावी लागते. तसं इथं बसलेला प्रत्येक जण व्यावसायिक पात्रता पूर्ण करून मगच शासनाच्या सेवेत आलाय. त्यामुळे आता याला पुन्हा तुम्ही टीईटी नावाचं एक सर्टिफिकेट देऊन जर आम्हाला शिक्षक म्हणून पात्र ठरवणार असाल तर गेली वीस वर्ष खेडोपाडी आम्ही वाडी वस्तीवरली पोरं शिकवतोय. आमच्या हातनं काही डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, I S झाले, मग आम्ही पात्र नव्हतो काय? आणि आता परीक्षा दिल्यावर पात्र ठरणार. त्यामुळे ही टीईटी परीक्षा म्हणजे आमच्या शिक्षकांची पात्रता ठरवू शकत नाही. आम्ही वीस पंचवीस तीस वर्ष प्रामाणिकपणे खेडोपाडी सेवा करतोय आणि आता आम्हाला परीक्षेत गुंतवायचं आणि त्या निमित्तानं दुसरा एक पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन आदेश काढला आणि काय केलं हे सगळ्या समाजानं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. ज्या ठिकाणी वीस पेक्षा एक जरी मुलगा कमी असला तर त्या वर्गाला शिक्षक नाही. आपल्या सांगली जिल्ह्यात अशा काही शाळा आहेत जिथं आठवी नववी दहावीला एकोणीस अठरा सतरा असा पट आहे आणि नवीन संच मान्यतेमध्ये सत्तावन्न अठ्ठावन्न विद्यार्थी त्या शाळेत शिकत असताना शिक्षक संख्या शून्य झालेली आहे. एकीकडं जो आरटीई कायदा सांगितला जातो आणि त्यात सांगितलं जातं की सक्तीचं आणि मोफत शिक्षण, पण सक्तीचं आणि मोफत बाजूला राहिलं, विकतचं शिक्षण आणण्यासाठी जे घाट घातला जायला लागलाय, विकतचं शिक्षण सामान्य माणसाला घ्यायला प्रवृत्त केला जायला लागलेला आहे, त्याला विरोध करण्यासाठी आपण या ठिकाणी रस्त्याला उतरलो. शासनानं गेल्या काही काळामध्ये शिक्षणावरलं बजेट बघा तुम्ही, शिक्षणाचं बजेट कमी व्हायला लागलेलं आहे. आणि मला सर्वसामान्य पालकांना सांगायचं आहे, सरकारचं शिक्षणाचं बजेट कमी झालंय, पण तुमच्या घरच्या बजेटमध्ये शिक्षणाचा खर्च अधिक वाढत आहे. तो बजेटमधला खर्च कमी करायसाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलोय, तुमच्या हक्कासाठी उतरलोय आणि सर्व पालकांनी सुद्धा या सगळ्या चळवळीला सपोर्ट करणं गरजेचं आहे. जर एकीकडे आपण लोकसंख्या कमी करा म्हणतोय, हम दो हमारा एक आलाय, मग अशा वेळी कमी विद्यार्थ्याला जास्त शिक्षक संख्या गरजेची आहे. पण जो अनेक वर्ष चालत आलेला निर्णय होता तो बदलून जर पटाच्या अधिकच्या अटी घातल्या गेल्या तर हे चुकीचं आहे आणि या चुकीला विरोध आपण करतोय. आणि त्याच्यासाठी मग आपल्याला कोण जर म्हणतंय एक दिवसाचा पगार तुमचा कट करू आणि काय करू, आम्ही संविधानिक मार्गानं शांततेच्या मार्गानं आम्ही मागायचो कुणाकडं? आमच्या मायबाप सरकारकडेच मागायचं आहे. आम्ही सरकारला हे सांगायला लागलेलो आहे की ही ग्रामीण भागातील अवस्था आहे. लोकांची शाळांच्या मध्ये विद्यार्थी जर एक किलोमीटरच्या आत प्राथमिक, तीन किलोमीटरच्या आत उच्च प्राथमिक या अटी आरटीई मध्ये आहेत. मग आता पटाची अट कुठं आली? कोकणातल्या शाळा कशा राहणार? सगळ्या माध्यमिक शाळा बंद पडायला लागल्या, कोकणातल्या प्राथमिक शाळा बंद पडायला लागल्या. एकीकडे तरुणांना रोजगार नाही, हजारो तरुण डीएड करून बेरोजगार आहेत आणि तुम्ही सेवानिवृत्तांना त्या ठिकाणी नोकरीमध्ये द्यायला लागलेला आहे. हा जो उलटा सगळा प्रवाह चालू आहे तो कुठं जर शासनानं सरळ करावा ही विनंती आम्ही मायबाप सरकारकडे करायला या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, संच मान्यतेचा विषय खूप गहन आहे, आपण सगळ्यांनी तो मनावर घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रसंगी आपण नागपूरमध्ये जायची तयारी ठेवली पाहिजे. प्रसंगी एक दिवसाचा पगार काय घेऊन बसलाय? अहो येणाऱ्या पिढ्या जर जात असतील तर तुमचा माझा एक दिवसाचा पगार काय आहे? परवा पूर आला, आपण एक दिवसाचा पगार दिला. एखादा महिना जरी आपण ह्या जिल्ह्यातले वारसदार आहोत, पन्नास पन्नास साठ साठ दिवस मोर्चा स्तंभ केलेली माणसं आपल्या शिक्षण शिक्षकामध्ये आज सुद्धा सेवेत आहेत. मग आपण ती सुद्धा मानसिकता ठेवली पाहिजे. सगळ्याच पगारावर तोलून चालणार नाही. आपला स्वाभिमान आणि अस्तित्व जर टिकवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर येऊन या ठिकाणी संविधानिक मार्गाने आपला मार्गक्रमण पुढे केलं पाहिजे. आणि तुम्ही या आव्हानाला प्रतिसाद देऊन जतपासून शिराळ्यापर्यंत सगळेजण ज्या ताकदीने एकत्रित आलेला आहे, निश्चितपणाने सरकारला या ठिकाणी विचार करावा लागेल. टीईटीच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे, काल जवळपास दहा पंधरा खासदारांनी लोकसभेत विषय मांडलेला आहे. टीईटी द्यावी लागणार नाही, पण अनेकांनी तुमच्यापैकी दिलेले आहे, मला माहित आहे. तुम्हाला नाराज करणार नाही, तुम्हाला मी नाराज करणार नाही, पण माझी विनंती आहे तुम्हाला, आता पास नापास झाला, आता पुढला प्रयत्न करू नका. ती टीईटी रद्द करायची जबाबदारी आमची आहे. कोणीही पास झाला म्हणून स्टेटस लावू नका, कारण मला गॅरंटी आहे बसलेले सगळे पास होणार आहे. आता मी ते पण सांगतो, आपल्याला भीती घातली जाते की टीईटीचा निकाल फार कमी लागतोय, पॉईंट तीन टक्के पॉईंट चार टक्के. तुम्हाला मी आधार द्यायसाठी सांगत नाही, तर खरी वस्तुस्थिती आहे. तिथं जी सगळे आता बसलेले आहेत, नोकरीत आहेत, ही डीएड ला बीएड ला गुणवत्तेवर गेलेले आहेत.
आता दोन हजार तेरा नंतर काय झालं बघा, डीएड कॉलेजला कोण ऍडमिशनच घ्यायला जाईना आणि मग ना इलाज म्हणून काही कॉलेजनी पोरं आणली, त्याला पन्नास टक्के आहेत, बावन्न टक्के आहेत आणि त्याला डीएड करायला लावलं. मग त्या डीएडची फौज तयार झाल्या. दरवर्षी ती परीक्षेला बसते आणि पेपर काढला जातोय चांगला एमपीएससीच्या मापाचा, कशाला ती पास होते. पण आमचा गुरुजी हा अतिशय विद्वान आहे, तो मेरिटला आलेला आहे. या वर्षीचा टीईटीचा निकाल आतापर्यंतच्या टीईटीच्या निकालात हायेस्ट असेल हे आज मी गॅरंटी देतो, कारण गुणवत्तापूर्ण मेरिटचा शिक्षक तिथं बसलाय. आणि आज आमच्यातले काही लोक शिक्षकांना अधिकारी झाले, अनेक परीक्षा देऊन पुढे गेले, त्यामुळे ह्या परीक्षेचं भ्या आम्हाला घालायचं कारण नाही. पण आम्ही गुणवत्तापूर्ण आहे याची चाचणी द्यायला आम्ही तयार नाही. आमचं मत आहे, जर आम्ही आतापर्यंत जर पात्र नव्हतो तर पंचवीस वर्ष आम्हाला या सगळ्या प्रवाहात ठेवले कशाला? मग मग आम्ही काय पिढ्या बरबाद केल्या का? आज इतका एक डॉक्टर कमी पडला नाही, एक इंजिनियर पडला नाही, एक वकील कमी पडला नाही, कारण ही सगळी मंडळी आहेत. आज जिल्ह्यात सगळी व्यवस्था जर सुरळीत आहे तर त्याला तयार करणारी मंडळी आहेत आणि या तयार करणाऱ्या मंडळींच्या गुणवत्तेवर जर कुणी प्रश्नचिन्ह उभा करणार असेल तर त्याला सडेतोड उत्तर आपण असकारात्मक दिलं पाहिजे. त्यामुळे आता ज्यांनी आम्ही कमी पडलो असं म्हणेन मी, संघटना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायला कमी पडलो असेल, तुम्हाला सांगायला कमी पडलो असेल, तुम्ही घाबरून अर्ज भरले असतील, पण आता सीटीईटी लगेचच आहे म्हणून कुणी अर्ज भरू नका, जरा थांबा, दम काढा, कारण माझी गॅरंटी आहे. एकच संधी दिली अर्जुनासारखे तुम्ही आम्ही सगळे, एकच संधी दिली आणि पास व्हायची वेळ आली तरी सुद्धा सगळेच्या सगळे पास होतील ह्या मापाची सगळी मंडळी आहे. आणि आपण जर एक राहिलो तर ही सक्ती कधीच लागू होणार नाही, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी जाता जाता आणखी अनेक प्रश्न आपले आहेत, पण कुठेतरी या विषयावर सविस्तर बोलणं आवश्यक होतं म्हणून मी थोडस बोललेलो आहे. त्याचबरोबर मी आपल्याला एक विनंती करतोय, आज पेन्शनचा प्रश्न हा अतिशय गहन आहे. आपण पहिली घोषणा दिली एकच मिशन, सातत्यानं आपण आंदोलन करतोय, पण आजही पूर्ण प्रश्न सुटला नाही. पण काही जण तुम्ही म्हणाल, अरे अमोल तुम्ही आंदोलन करताय, दरवेळी घोषणा देताय, दरवेळी नागपूरला देताय. गेली दहा वर्ष झालं सातत्यानं एकही डिसेंबर चुकला नाही की आम्ही नागपूरला गेलो नाही आणि एकही मार्च चुकला नाही की आम्ही असं मुंबईला गेलो नाही. मग आपल्याला काय मिळालं का नाही? शंभर टक्के मिळालंय. मी तर सांगेन, आमच्यातले काही शिक्षक बांधव मृत झालते, त्यांच्या भगिनींना अनुकंपांतर्गत नोकरी मिळाली जी नव्हती आपल्याला दोन हजार पाच नंतरच्या लोकांना. दोन हजार पाच मध्ये एखादा एक्सपायर झाला, दोन हजार चोवीस पर्यंत त्याची चूल पेटली नव्हती, त्याला कुटुंब निवृत्ती वेतन नव्हतं. आपल्या सगळ्यांच्या लढ्यामुळं त्या कुटुंबाला दोन हजार चोवीस पासून कुटुंब निवृत्ती वेतन मिळालं आणि घरात तीस चाळीस हजार रुपये यायला लागले. याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. तुम्ही ज्या ज्यावेळी हाक मारली त्या त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलात. मला माहित आहे अनेक वक्त्यांना बोलायचं आहे, मी इथं बोलतोय, निश्चितपणाने सगळ्यांची अडचण होते. पुढल्या एका मिनिटात मी माझं संपवतोय, कारण हे समन्वय समितीचं आंदोलन आहे याची मला भान आहे. पण शिक्षक बांधव सुद्धा चांद्यापासून बांध्यापर्यंत सगळे आलेले आहेत, त्यांना सुद्धा कुठली जर कणखर भूमिका या ठिकाणी होणं गरजेचं आहे. याचबरोबर मी तुम्हाला सांगेन, समायोजनाचा प्रश्न येणार आहे. आमच्या प्राथमिक शिक्षकांच्या बाबतीत एक विषय बोलेन. समानीकरण धोरण येत आहे आणि विशेषतः सांगली, मिरज, तुमचा पलूस, तासगाव इथले शिक्षक आता चौका चौकात गट करत चाललेले आहेत. आज मिरजेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या सनदच्या मान्यतेनुसार फक्त दोन शिक्षक आज रिक्त आहेत. तर हे सगळं धोरण जे चुकीचं चाललंय त्याला आपण या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन आता आपण नेहमीसारखं जर माझ्यावर येईल त्याच दिवशी मी बघेन ही भूमिका घेतली तर ही होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी असंच एकजूट राहूया, ताकदीनं मोठ्या हिमतीनं पुढे जाऊया आणि जोपर्यंत सगळ्यांची भाषणं होत नाहीत तोपर्यंत सगळ्यांनी शिस्त पाळूया. माझ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये एक झालं पाहिजे की शिक्षकांनी जो मोर्चा काढला तो शिस्तीत काढला, ताकदीनं काढला आणि ही शिस्त हीच आपली ओळख असेल. आपल्या शाळा टिकवूया, वाढवूया, अशैक्षणिक कामाकडे दुर्लक्ष करूया आणि शैक्षणिक कामावर फोकस करूया आणि उद्याची पिढी घडवूया अशी विनंती करतो. आणि मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.